अंतरिम अटकपूर्व जामीन कधीपर्यंत असतो? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. एखाद्या दखलपात्र व अजामीनपात्र गुन्ह्यामध्ये अटकपूर्व जामीन दाखल करता येतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीविरुद्ध दखलपात्र व अजामीनपात्र गुन्हा दाखल होतो व त्या व्यक्तीला अटक होण्याची शक्यता असते, तेव्हा ती व्यक्ती भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम चारशे ब्याऐंशी प्रमाणे माननीय उच्च न्यायालयामध्ये म्हणजेच हायकोर्टामध्ये किंवा सेशन्स कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनाचा अर्ज दाखल करू शकते. अटकपूर्व जामिनाचा अर्ज दाखल केल्यानंतर सुनावणीसाठी पहिल्या तारखेला जेव्हा प्रकरण माननीय न्यायाधीश यांचे समक्ष येते त्या दिवशी आरोपीतर्फे त्या अटकपूर्व जामिनाच्या अर्जामध्ये अंतरिम अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करता येतो. अंतरिम जामीन अर्ज म्हणजे मूळ अटकपूर्व जामीन अर्जाच्या सुनावणीसाठी सरकार पक्षाचे म्हणणे येण्यास व मूळ अर्जावर युक्तिवाद होण्यास, सुनावणी होण्यास वेळ लागणार आहे. त्यामुळे आरोपींना अटकपूर्व अंतरिम जामीन द्यावा अशी विनंती करता येते. अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केलेल्या अर्जाच्या कालावधीमध्ये मूळ अर्जाचा निकाल होईपर्यंत अंतरिम जामीन द्यावा असा तो अर्ज असतो. माननीय न्यायाधीश पहिल्याच तारखेला त्या अंतरिम अटकपूर्व जामिनाच्या अर्जावर आदेश करू शकतात. अशा प्रकारच्या अंतरिम अटकपूर्व जामीन आदेश केल्यानंतर मूळ अटकपूर्व जामीन अर्ज प्रलंबित असेपर्यंत किंवा माननीय न्यायाधीशांनी ज्या तारखेपर्यंत असा अंतरिम अटकपूर्व जामीन आदेश केलेला आहे त्या तारखेपर्यंत पोलीस आरोपींना अटक करण्यास आल्यास आरोपीची ताबडतोब जामिनावर मुक्तता केली जाते. अशा प्रकारचा अंतरिम अटकपूर्व जामीन आदेश केल्यानंतर मूळ अटकपूर्व जामीन अर्ज प्रलंबित असेपर्यंत किंवा माननीय न्यायाधीशांनी ज्या तारखेपर्यंत असा अंतरिम अटकपूर्व जामीन आदेश केलेला आहे त्या तारखेपर्यंत पोलीस आरोपींना अटक करण्यास आल्यास आरोपीची ताबडतोब जामिनावर मुक्तता केली जाते. परंतु माननीय न्यायालयाने आरोपींना सुनावणीच्या पहिल्या तारखेला अंतरिम अटकपूर्व जामीन दिला व तो अंतरिम अटकपूर्व जामीन हा पुढे नेमलेल्या तारखेपर्यंत दिला असेल व सरकार पक्षाला म्हणणे मांडावे असे आदेश केले आणि त्या पुढच्या नेमलेल्या तारखेला सुद्धा सरकार पक्षाने त्यांचे म्हणणे दिले नाही व मुदत मागितली तर आरोपी अर्जदारास माननीय न्यायालयाने त्यांना दिलेला अंतरिम अटकपूर्व जामीन पुढे मूळ अर्जाच्या अंतिम निकालापर्यंत वाढवण्यात यावा अशी विनंती अर्ज करता येतो. केसची परिस्थिती, गुन्ह्याचे स्वरूप व आरोपीचे अंतरिम जामीन अर्ज दिलेल्या कालावधीमधील वर्तन या सर्व गोष्टींचा विचार करून माननीय न्यायालय अंतरिम अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर करतात. सरकार पक्षाचे म्हणणे आल्यानंतर मूळ अटकपूर्व जामिनाच्या अर्जावर आरोपी अर्जदाराचे वकील व सरकार पक्षाचे वकील हे युक्तिवाद करतात. अर्जदाराचे वकील जामीन आरोपीस का द्यावा याची कारणे देऊन जामीन मंजूर करण्याची विनंती करतात. तर सरकार पक्षाचे वकील हे आरोपीकडे तपास करण्याच्या कारणावरून व इतर त्यांना योग्य वाटेल त्या कारणावरून आरोपीच्या पोलीस कस्टडीची गरज आहे असे म्हणून आरोपीचा अटकपूर्व जामीन अर्ज नामंजूर करावा अशी विनंती करतात. दोन्ही पक्षाचा युक्तिवाद व माननीय न्यायालयासमोर आलेले पुरावे या सर्व बाबींचा विचार करून माननीय न्यायालय आरोपी अर्जदाराचा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर किंवा नामंजूर करतात. आरोपीचा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर झाल्यास आरोपीला पोलीस अटक करण्यास आल्यानंतर जामीन द्यावा लागतो व पोलिसांना आरोपीची जामीन घेऊन ताबडतोब मुक्तता करावी लागते. अटकपूर्व जामीन मिळाल्यानंतर पोलीस आरोपींना अटक करू शकत नाहीत. अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानंतर पोलीस आरोपींना कधीही अटक करू शकतात. अटकपूर्व जामिनाचा अर्ज केवळ प्रलंबित असेल व त्या प्रलंबित असलेल्या अटकपूर्व जामिनाच्या अर्जामध्ये अंतरिम अटकपूर्व जामीन अर्ज म्हणजे मूळ अर्जाच्या सुनावणी दरम्यान माननीय न्यायालयाने अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केलेला नसल्यास त्या परिस्थितीमध्येही पोलीस आरोपींना कधीही अटक करू शकतात. आरोपींना अटकपूर्व जामीन मंजूर झाल्यानंतर गुन्ह्याचा तपास करून माननीय न्यायालयामध्ये आरोपीविरुद्ध चार्जशीट पाठवले जाते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल व आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. जर आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि आपण त्या पेजला प्रोफाईलला फॉलो केलेले नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.